नमस्कार, मी रुपाली. रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक 1, ज्या लोकांना हाय बीपीची समस्या आहे त्यांनी बदामाचे सेवन करू नये. क्रमांक 2, ज्या महिलांना त्यांचे वजन कमी करायचे आहे आणि त्यांना व्यायाम करायला जराही वेळ भेटत नाही, अशा महिलांनी नियमितपणे green tea, black tea, lemon tea पिण्याची सवय लावावी. क्रमांक 3, ज्या स्त्रिया सकाळी रिकाम्या पोटी काकडी खातात त्या तुलनेने कमी आजारी पडतात. क्रमांक 4, एक ग्लास पाण्यामध्ये एक चिमटी खाण्याचा सोडा टाकून पिल्याने पोटदुखी थांबते. क्रमांक 5, कधीही कष्टाचे काम केल्यानंतर हिरव्या मिरचीचे सेवन करू नये. क्रमांक 6, केसांची लांबी झपाट्याने वाढवण्यासाठी खोबरेल तेलात आवळा पावडर मिक्स करून केसांच्या मुळाशी मसाज केल्याने केसांची वाढ होते. क्रमांक 7, ज्या महिला त्यांच्या पायात चांदीचे पैंजण किंवा पायघोळ घालतात त्यांचे पाय कधीही दुखत नाहीत. क्रमांक 8, जे लोक घाईघाईने जेवण करतात त्यांना भविष्यात हृदयविकाराचा त्रास होऊ शकतो. याचबरोबर अशा लोकांना अन्नपचन लवकर पचत नाही. क्रमांक 9, महिलांना गरोदरपणामध्ये पोटावर खाज येत असल्यास खोबरेल तेलात कापूर मिसळून पोटावर लावावे, याने पोटावर स्ट्रेच मार्क्स येत नाहीत. क्रमांक 10, जर तुम्हाला अचानक कधी थकवा जाणवू लागला तर एखादा गुळाचा खडा खावा, यामुळे लगेचच तुम्हाला एनर्जी मिळेल. क्रमांक 11, कफाच्या खोकल्यासाठी मधामध्ये अद्रकाचे 2 ते 3 थेंब मिसळून सकाळी उठल्यावर व रात्री झोपताना घ्यावा. क्रमांक 12, रात्री शांत झोप लागण्यासाठी कोमट दुधात हळद टाकून प्यावे. क्रमांक 13, जास्त चहा पिल्याने त्यांचा दातांवर खूप वाईट परिणाम होतो.
क्रमांक 14. प्रसूतीनंतर ज्या मातेला दूध कमी येत असेल त्यांनी मेथीच्या भाजीमध्ये ओवा आणि जिरे घालून सकाळी व रात्री तीच भाजी खावी. क्रमांक 15. गाजराच्या रसामध्ये मध आणि मीठ टाकून घेतल्यास दृष्टी सुधारते. क्रमांक 16. कधीही शिंक आल्यावर डोके खाली झुकवा, म्हणजे तुमची दृष्टी सुधारेल आणि अधिक तीक्ष्ण होईल. क्रमांक 17. कच्चा कांदा खाल्ल्याने उच्च रक्तदाब नेहमी नियंत्रणात राहतो. क्रमांक 18. जेवणामध्ये कधीही वरून मीठ टाकून खाऊ नये. अधिक मीठ खाल्ल्याने रक्तदाब वाढतो. क्रमांक 19. ज्या महिला हातानेच कपडे धुतात त्यांना पाठदुखी व कंबरदुखीचा त्रास होत नाही. क्रमांक 20. तुम्हाला जर किडनी स्टोनची समस्या असेल तर नारळ पाणी प्या, यामुळे युरिन इन्फेक्शन दूर होते. क्रमांक 21. त्वचेसंबंधी काही आजार असतील तर कोरफडीच्या जेलने मसाज करावा. क्रमांक 22. सतत मॅगीचे सेवन केल्याने मॅगीत आढळणाऱ्या शिसे नावाच्या घटकामुळे त्यांची हळूहळू प्रजनन क्षमता कमी व्हायला लागते. क्रमांक 23. रोज चेहऱ्यावर गुलाब पाणी लावल्याने रंग उजळतो व चेहऱ्यावरील डाग कमी होतात. क्रमांक 24. रोज रात्री झोपताना आयब्रोवर वॅसलीन लावल्यास आयब्रोवरील केस दाट आणि चमकदार होतील. क्रमांक 25. दररोज कोमट पाणी पिणाऱ्या व्यक्तीच्या हृदयाची वॉल कधीही बंद होत नाही. क्रमांक 26. जेवल्यावर पोट जड जाणवत असेल तर कोमट पाण्यात काळे मीठ आणि लिंबू मिसळून घ्यावे, आराम पडेल. क्रमांक 27. भिजवलेले बदाम व अक्रोड खावेत, याने हृदय निरोगी राहते आणि स्मरणशक्ती देखील वाढते. अक्रोड हे आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहेत.
क्रमांक 28. शरीरावरील कुठेही जखमेचे डाग जात नसतील तर त्या जागी तुरटीने 2 मिनिटं मसाज करा. असे सलग 15 दिवस केल्याने डाग निघून जातील. क्रमांक 29. रात्री केळीचे सेवन अजिबात करू नये, याने खोकला होऊ शकतो. क्रमांक 30. काहींना सकाळी उठल्यावर लगेच शिंका येतात, असे होत असेल तर उठल्यावर कोमट पाणी प्या, याने शिंका येणे बंद होतात. सर्व टिप्स तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.